माझ्या मिसेसला शुगर आहे जवळजवळ अकरा वर्षापासून आणि शुगर असल्यामुळे तिची आयुर्वेदिक गोळ्या मध्ये शुगर झाली होती आणि त्यानंतर अलीकडच्या चार वर्षामध्ये तिला पायाला म्हणजे चप्पल लागलेलं निमित झालेलं अंगठ्याला आणि त्यानंतर जखम वाढली होती त्या मध्येच पावसाचं म्हणजे वळवाचा पाऊस आला आणि त्या वळवाच्या पावसामध्ये वगैरे पाणी तिच्या पायाला लागलं स्पर्श झाला आणि त्यानंतर त्या दिवशीच रात्री एकदम इन्फेक्शन झालं आतमध्ये असंच घेत गेलं काळा पाय पडला एकदम सुजला पाय आम्हाला काय लक्षात आलं नाही शुगरचा असा इफेक्ट होतो हा पहिल्यांदाच आपल्याला अनुभव आला होता मग काय होते कशा म्हणून झालं म्हणून आम्ही डॉक्टरला डॉक्टरच्याकडे गेलो होतो पण तिथं ते जे होल पटेल होल पडण्यात तेवढंच ड्रेसिंग करायचा आम्ही आठ दिवस प्रयत्न करत होतो पण त्याच्यानं कसं जास्तच वाढायला लागली जखम वाढायलानंतर आम्ही ऑपरेशन तिचं केलं ऑपरेशन केल्यानंतर व परत वर्षभर गेलं परत दुसऱ्या पायाला झालं दुसऱ्या पायला पण जखम झाली आणि ती पण वाढायला लागली मग तिचं पण एवढंच इन्फेक्शन वाढत वाढत गेलं ते पण ऑपरेशन केलं ऑपरेशन केलं पण पाय पूर्ण असं फाडलेला खालून पण अंगठ्यापर्यंत आले ती जखम तिथून पुढे बरेच व्हायची नाही मग त्याला रोज ड्रेसिंग करायला जायचं हॉस्पिटलमध्ये रोज ड्रेसिंग करायला जायचं पण काही फरक पडत नव्हता परत ते चालवण वगैरे घरात जाता जाता येतात रक्त पडायचं एवढा व्हायचा गेला म्हणजे आमच्या पेशंटला म्हणजे मेसेजला पण व्हायचा गेलेला चार वर्ष आम्ही काढतोय ते आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे मला समोर आल्या म्हणजे बरेच एम एल पण मी चार पाच एमएलए केलं मध्ये घ्यायचा प्रयत्न केला पण त्याला पण रिझल्ट येत नव्हता मग माझी पण मानसिकता आणि घरच्या सगळ्यांची मानसिकता काय झालेली की शुगर आणि बीपी हा आयुष्याला कायमचा लागलेला आजार आहे आणि ती गोळी कधी बंद होत नाही त्यामुळे काही जर आल्याचा काही उपयोग होत नाही आपण खाण्यापिण्यावर ताबा ठेवला हो पाहिजे पण ते पण होत नाही कारण शुगरच्या माणसात असं आहे की काय खाऊन काय नको कुठलं सोडायचं आणि कुठलं धरायचं असं होतंय जगू का नको असं वेगवेगळे प्रश्न तिच्या मनामध्ये निर्माण होतात भात कायच नाही काय नाही गोडं खायच नाही काय काय नाही बऱ्या बरे, बऱ्याच गोष्टी आता तुम्हाला माहित ज्यांना असेल त्यांना माहीत असेल मग ते वैताच जातोय मग कधी कधी मी म्हणतोय थोडंसं ज्या दिवशी शुगर टेस्ट केली त्या दिवशी थोडं खायला द्यायचं कारण ते पण माणसं आहे तिला काहीतरी थोडंसं खावाट असेल होत असेल मी द्यायला सांगायच तिला घेत होतो पण यातून काही बरं होत नव्हतं मग जास्तच वाढायला गेल्यानंतर मग शेवटला आणि परवाचा मग ऑपरेशन करायचं होतं तीन महिन्यापूर्वी ऑपरेशन करायला न्यायचं होतं परत मग वेळ भरत जाणार मग माझ्याकडे हात समर्थ सोशल फाउंडेशनचा ग्रुप होता तीन साडेतीन महिने होता पण मी करत होतो मी बघितले दोन तीन वेळा बघितलेलं पण माझी अशी मानसिकता झालेली किंवा शुगर काय कमी होणार नाही किंवा आईच्या कधी जाणार नाही अॅलोपॅथिक गोळ्या बंद होणार असं बरेच काही काही त्यात असायचं म्हणजे हा फॉर्म्युला वापरल्यानंतर तुम्ही पत्ते पळल्यानंतर एक्सरसाइज केल्यानंतर दुर्लक्षित केलं होतं पण मला वेळ नसल्यामुळे तिला ऍडमिट केल्यानंतर मी नर्सिंग कॉलेजला जॉबला आहे मला तिथं राहायला लागणार चार पाच दिवस हॉस्पिटलमध्ये पण मग मी शेवटचा पर्यावरण तो ग्रुप ओपन करून बघितला आणि त्याचा ऍडमिन पुन्हा बघितलं सर ॲडमिन संजय वाघमारे साहेब होते मी बघायला त्यांना फोन केला की साहेब माझ्या मिस्ट्रीजला जो अकरा वर्षापासून शुगर आहे आणि चार वर्षापासून ह्या जखमेचा प्रॉब्लेम आहे पण जखमेचा प्रॉब्लेम काही सवाल होत नाही आणि शुगर आम्ही स्ट्रॉंग गोळ्या असूच अॅलोपॅथिक शुगरच्या जखम कमी जास्त सारखे होते पण आणि शुगर पण कमी जास्त लेव्हल होते मग तुमच्याकडे असं सोल्युशन आहे काय की जखम पण बरी व्हायला पाहिजे आणि शुगर पण मेंटेन राहिला पाहिजे मला काय माहित नाही की शुगर कायमची जाऊ शकते फॉर्म्युला सगळं वापरल्यानंतर पत्ते वगैरे पाळल्यानंतर एक्सरसाई केल्यानंतर फक्त मी एवढंच म्हटलं की मला जखम बरी व्हायला पाहिजे शुगर मेंटेन राहिलं पाहिजे मग ते हो होऊ शकतंय होऊ शकते तर म्हटलं औषधची किंमत किती काय तुमच्या तर बत्तीसशे रुपये तुम्ही कुठे राहता मी म्हणजे कळम्यातून बोलतोय मग आझाद चौकात राहतात आमचे मित्र विजय कुमार माने साहेब असं म्हणून सांगितलं त्याने आणि तिथं त्यांच्यावर कॉन्टॅक्ट करा थे, ना ते माझ्याविषयी अधिक चांगली माहिती देतील पण त्यानं कॉन्टॅक्ट केला आणि जखम आहे जखम बरी होत असेल शुगर मेंटेन होत असेल तरच मी तुमच्याकडे येतो भेटतो आणि मग मी ते तुमचं प्रोडक्ट घेतो तेवढे होते म्हटलं मिसेजला घेऊन यायला लागलो काय पेशंटला तर नाही मिशेजला काही गरज नाही मग मी गेलो मला म्हणते फोटो घेऊन या त्या जखमेचा जाऊन दाखवला फोटो पण आपली जखम कशी होती त्याच्यावर एक लेअर तयार झाला होता जखमेवर अंगठ्याला अंगट्याचं खाली सर लेअर तयार झाला पोटात बघितल्या तुम्हाला प्रत्येक वाटलं असतं बघितल्यानंतर कि त्याच्यावर लेअर म्हणजे कसा कापूस आपण ठेवून चिकटून ठेवतोय तसा लेअर आणि आत जखमच था दिसत नव्हती थप्पी लावल्यासारखी कापसाची हे म्हणजे असं काय झालंय म्हणजे ते असंच झालं म्हटलं काही दिसत नाही चालताना रक्त जाणत घरातून मग ते म्हणजे याला औषध लावायचं आणि प्यायचं मला आश्चर्य वाटलं पहिल्यांदा आयुष्यात मी असं बघितलं आपण जे पोटात औषध घेतोय ते जखमीला कधी लावतोय आपण मला तर माहित नाही तुम्हाला माहित आहे का नाही माहित नाही आणि हे प्रोडक्ट अँटॉक्सिटी पोटात पण घ्यायचं आणि जखमेला पण लागलं जखमेला लावायचं पोटात घ्यायचं असं मी आश्चर्य विचारलं हो हो तेच करायचं मग म्हटलं तर ह्याला हे खडून काढायला पाहिजे काय डॉक्टरांच्या कडून खडून काढण्यासाठी त्याला कसं लागणार औषध ते म्हणजे नाही खडून वगैरे काढायला असंच लावायचं म्हणजे असं लावलं तर आतमध्ये कसं जाणार आणि जखम कशी बरी होणार आता नेणार पाय पडला आता इन्फेक्शन गेलेले त्याचे पण कसं होणार होते म्हणले मग आम्ही लावायचा प्रयत्न केला यांच्या सांगून लावायचा प्रयत्न केला त्यांनी सांगल्याप्रमाणे घ्यायचा प्रयत्न केला आणि खरोबर चौथ्याऐे तो लिअर करता निघून गेला पांढरा आणि आतली लाल जखम दिसायला आणि मग तो प्रयोग करत राहिलो अडचण एवढं एफेम झाला की अडचण पाय सुधारला मामा भीती याचा काही पेड वेगळाच लागला पाय सुधार ला काळा पडला वगैरे आणि इन्फेक्शन खाली पाठीमध्ये गेलेलं त्याच्यात भरपूर पूळ आला रक्त आलं आणि नंतर तर रक्ताच्या काळ्या काळ्या गाठी बाहेर पडायला मग लक्षात आलं माझ्या की आम्ही हॉस्पिटल ऍडमिट केलं डॉक्टर म्हणजे पोलीस हॉस्पिटल ऍडमिट केलं होतं रोगी रुपयांनी आणि त्यावेळेस ऑपरेशन झालं ऑपरेशन झाल्यानंतर चोवीस तासात बॅक्टेरिया तयार होतो त्यात पांढऱ्या डाग पडतात पण ते बाहेर काढायसाठी तिथं मशीन कुठला उपलब्ध नव्हतं अव्हेलेबल नव्हतं सांगलीच्या हॉस्पिटल मधून मशीन मागवलं त्याची दोन हजार रुपये रोज पर डे किंमत होती भांडते दे पाच दिवस लावलं दहा हजार रुपये आणि ते मशीनची पाईप घालून त्या पायामध्ये त्याची त्या मशीनला एक भांड होतं छोटस पॉट आणि त्यात ती घाण येऊन पडायची असा आम्ही काढला म्हणजे आमच्या किती विज्ञान पुढे गेले पण ह्या औषधाने म्हणजे किती कितीतरी कमाल केली त्यानं गाठी सुद्धा बाहेर काढल्या आणि पाय आता नॉर्मल झालाय त्या चप्पल बसत बूट बसत काय बसत चप्पल बसते एकदम चालते विजय कुमार माने साहेब आलेले रफीक साहेब आमचे आलेले भेटून परवा गेले मिसेजला आमच्या की पाय आता सफाई झालेला आहे जखम वरती तीस पर्यंत झाले आणि शुगर पण नॉर्मल झालेले मला सांगायला एवढा माझ्या कॉम्प्युटर ठेवलेला आहे मला कौटुंबिक त्याला मिठीच माराव आमच्यासाठी जीव की प्राण अंटी आहे तर आयुष्यात एक मोठा भाग एक आपल्या मुलाला कसं आपण मुलं म्हणून आपला आचार्यासारखं समजतंय आपला हे तुकडा आहे आपला हा जीव आहे तसं मला वाटतंय आपल्याला जीवदान दिले चांगल्या प्रकारे अकरा वर्षे शुगरने ग्रस्त झालेली माझी मिशन चार वर्षे त्या जखमीने ग्रस्त झालेली मिशेल त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहे आणि खरंच पुढच्या शकतोय कारण तिला चालता येते गाडी बसता येते गाडी वसल्या सुद्धा पाय सुसत होता आणि खरोखरांना आणि बाकीच्या टीमला धन्यवाद द्यावा की खरंच माणसाला त्या शुगर मुक्तीतून व्यसन मुक्तीतून बाहेर काढण्याचा चांगला प्रयत्न म्हणजे भारतामध्ये असं कोणी प्रयत्न केला नाही की बाबा तुमची शुगर आपण सगळं त्याच्या पद्धतीने फॉर्म्युला वापरला आणि पत्ते पाळलं एक्सरसाईज एक्सरसाइज केली की, की सगळ्या गोष्टीचा आपण मुक्त होतो आणि पहिल्यासारखं जेवण जगू शकतो त्यामुळे सगळ्या टीमला माझ्याकडून मनापासून धन्यवाद देतो तुम्हाला